औद्योगिक महामार्ग क्रमांक अकरा या महामार्ग करण्याचा जो घाट सरकारने या ठिकाणी घातलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी या ठिकाणी राजुरीमध्ये बेमुदत धरणे आंदोलन, उपोषण या ठिकाणी ग्राहक मंचाच्या वतीनं आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी केलं जातं आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी या आंदोलनाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी अनेक गावं या महामार्गामध्ये बाधित होणार आहे आणि शेतकऱ्यांची अगदी शेकडो एकर जमीन, बागायती जमीन, सुपीक जमीन या महामार्गामध्ये जाणार आहे आणि या भागातील शेतकरी या ठिकाणी या विस्थापित होणार आहे. त्यामुळं हा जो काही महामार्ग करण्याचा घाट सरकारनं घातलेला आहे त्याला आमचा सगळ्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी विरोध आहे आणि तातडीनं हा महामार्ग या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्याची कुठलीही गरज नसताना जबरदस्तीनं हा महामार्ग बनवण्याचा घाट या ठिकाणी सरकारच्या वतीने घातला जातो आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग आम्ही त्या ठिकाणी होऊ देणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनासुद्धा या आंदोलनामध्ये या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने या ठिकाणी उभी राहणार आहे. वेळ पडली तर या ठिकाणी रक्त सांडायची वेळ जरी आली तरी त्या ठिकाणी आम्ही मागं हटणार नाही. आंदोलनाची व्यापकता, तीव्रता याच्याहीपेक्षा अधिकपणे या ठिकाणी वाढवली जाईल आणि मग मात्र राज्यकर्त्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय या भागातील शेतकरी या ठिकाणी सोडणार नाही. आणि माझी सर्व राज्यकर्त्यांना, या भागातील आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, या सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपण तातडीनं यामध्ये लक्ष घालून हा महामार्ग या ठिकाणी रद्द केला पाहिजे, नाहीतर या पुढचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि शेतकऱ्यांची ताकद काय आहे ती या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे, तुम्ही ह्या जुन्नर तालुक्यामध्ये आल्यात, तुमचं आता ह्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय काय करणार इथून पुढं ज्या आंदोलनासाठी?
नाही, मी तेच भूमिका या ठिकाणी सांगितली. यापुढं हे जे आंदोलनाची तीव्रता वाढवण्याची आमची त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे, आंदोलनाची रणनीती काय असणार आहे ती योग्य वेळेला आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू. परंतु या भागातील लोकप्रतिनिधी असतील, राज्यकर्ते असतील, मंत्री असतील, मग यांना मात्र ह्या आंदोलनाची दाहकता त्या ठिकाणी सहन करावी लागेल, कारण शेतकऱ्याची ताकद काय आहे ते आम्ही या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही आतापर्यंत ऊसाला भाव म्हणा, याला मा- कारखान्याच्या बद्दल व शेतकऱ्यांसाठी भरपूर आंदोलन केली आणि ती सक्सेस पण केलेली, हे सुद्धा आंदोलन तुम्ही सक्सेस करणार आहे?
नाही, शंभर टक्के, कारण शेतजमीन ही आमच्या मालकीची आहे, सरकार काय आमच्या जमिनीचं मालक नाही. त्यामुळं आमची जमीन एखाद्या महामार्गाला किंवा एखाद्या प्रकल्पाला द्यायची की नाही द्यायची हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही आमच्यावर जबरदस्ती करू शकत नाही. त्यामुळं मी मगाशीच सांगितलं, शेतकरी जर विस्थापित होणार असेल, त्या ठिकाणी भूमिहीन होणार असेल तर वेळप्रसंगी रक्त सांडायला लागलं तरी चालेल, आम्ही या ठिकाणी मागं हटणार नाही.
पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग हा औद्योगिक द्रुतगती महामार्ग क्रमांक अकरा हा कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा याच्या प्रमुख मागणीसाठी आज या ठिकाणी जुन्नर जुन्नर तालुक्यातील सर्व गावातील आठ ते दहा गावातील शेतकरी या ठिकाणी बाधित शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी <clears throat> हा हा जो पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग जो आहे हा मार्गामध्ये जाणारी जमीन जी आहे ती ही सर्व सुपीक बागायती जमिनीतून हा रस्ता जात आहे. म्हणून आम्हाला हे सर्व बाधित शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे का हा जो काही सर्वसामान्य शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारा हा जो काही रस्ता सरकारने होऊ घातलेला आहे हा तात्काळ रद्द करावा आणि रद्द झाल्यानंतर त्याची रा राज्य सरकारने तातडीने अधिसूचना काढावी या मुख्य मागणीसाठी या ठिकाणी कालपासनं शेतकरी साखळी उपोषणाला बसलेले आहेत. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये याच्या यावरती राज्य सरकारने योग्य निर्णय क घेतला नाही तर हे उपोषण सर्व बाधित शेतकरी तीव्र आंदोलन करतील अशी एकंदरीत आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांचं निश्चित भूमिका ठरलेली आहे.
तुम्ही अं, आंदोलन करता, आंदोलन केल्यानंतर आहे ना नंतर तुम्ही अं, सोडून देता मध्येच. हे साधारण किती दिवस चालणार आहे आंदोलन तुमचं? जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत चालणार आहे का?
विषय असा आहे, आम्ही आता हे जे काही साखळी उपोषण सुरू केलेलं आहे हे तीन दिवसासाठी आंदोलन असणार आहे. यावरती राज्य सरकार शासनाचे मग यामध्ये जिल्हाधिकारी असतील, भूसंपादन अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, संबंधित मंत्री असतील, यावरती जर निर्णय जर त्यांनी तीन दिवसामध्ये जर काही निर्णय केला नाही तर यानंतर या ठिकाणी बा जे काही बाधित शेतकरी यांच्यामध्ये बैठक होऊन या संदर्भातल्या आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. वेळ प्रसंगाला असणारे लोकप्रतिनिधी असतील त्यांना तालुकाबंदी, त्याचबरोबर त्यांना फिरकू पण देणार नाही. तसेच वेळ प्रसंगाला जोपर्यंत हा राष्ट्रीय जो काही औद्योगिक द्रुतगती महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी संघटित शक्तीचा विजय असो. शेतकरी राजा. औद्योगिक महामार्गाचा घातलेला घाट रद्द, औद्योगिक महामार्गाचा घातलेला घाट रद्द केलाच पाहिजे.
त्यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील आपल्या महाराष्ट्र राज्य ग्राहक पंचायतचे अध्यक्ष सन्माननीय आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उपोषण चालू आहे ते सन्माननीय बाळासाहेब आवटी.